सोनसाखळी चोरणाऱ्या तीन महिलांना जळगावात घेतले ताब्यात, शहर पोलिसांची मोठी कारवाई. जळगाव शहरात नुकतेच रविवार रोजी रथोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या रथोत्सवासाठी अनेक ग्रामीण भागातून जळगाव शहरात भाविक भक्त येत असतात. याच वेळेस सोनसाखळी चोरणाऱ्या तीन महिलांना जळगाव शहर पोलीस स्थानकांच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. या संशयित महिलांकडून पोलिसांनी 6 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पहा याबाबतचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिलेली सविस्तर माहिती.
काल जळगाव शहरामध्ये श्रीराम रथोत्सव झाला होता. त्याच्यामध्ये खूप मोठं गर्दी आणि वर्षानुवर्षे ही होत आहेत आणि ही चोरांना माहिती होतं की म्हणजे इथं खूप मोठं गर्दी असतात आणि ही गर्दीचं फायदा घेऊन आपल्याला चोरी करता येईल असं त्यांना माहिती आहे. म्हणून म्हणजे इथं काय काय आरोपी आले होत्या आणि महिलांमधलं गळ्यातलं चेन अशा गोष्टी म्हणजे कट करून त्यांनी चोरी करण्याचे त्यांचं मोडस ऑपरेंडी होतं आणि तीन आरोपींना आम्ही रेड हँडेड पकडण्यात आलेलं आहे. जर तिन्ही आरोपींचं नाव आहे रजनी मंचू भोसले, हा राहणार आहे संभाजीनगर. दुसरा आरोपीचं नाव आहे सोनम अजय सोनार और तिसरा आरोपीचं नाव आहे रोशनी किरण खजबे, देवलाली गांव और नासिक का रहने वाली. ही तीनों महिला को हम अरेस्ट किया है. इनका मोडस ऑपरेंडी ऐसा है कि ये दो महिला कुछ छोटे छोटे बच्चों को साथ में घूमते और ताकि मतलब किसी को दोन्ही महिला म्हणजे काय काय छोटी मुलांसोबत फिरत असतात, म्हणजे कोणाला संशय येणार नाही त्या पद्धतीने फिरत असतात. अचानकपणे जेव्हा कधी त्यांना संधी भेटतात, मग ह्यांना हा चोरी करते आणि लगेच ते जे तिसरा महिला आहे ते पूर्ण मुद्देमाल तिच्या हातात देतात. म्हणजे जरी फॉर सपोज चुकून पण कोणी त्यांना शोधले की म्हणजे त्याच्या हातात काही मिळणार नाही, अशा पद्धतीने त्यांच्या मोडस ऑपरेंडी होते. आणि तिन्ही लोकांकडनं आम्ही एकूण 6 ग्राम 6.72 ग्राम सोन्या जप्ती करण्यात आलेलं आहे. पाच वस्तू जप्त केलं आणि ओव्हरऑल गेलेल्या मुद्देमालपैकी आणखीन काही रिकव्हरी बाकी आहे आणि यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्याचे प्रयत्न कराल. मध्ये शोधताय. म्हणजे आधी जळगाव शहरामध्येच एक गुन्हा दिसत आहे, आणखीन म्हणजे कुठे दाखल आहेत का या विषयावर आम्ही शोधताय.
या पोलीस कर्मचाऱ्यांनी कामगिरी केली, त्यांना काही रिवॉर्ड मिळणार का?
डेफिनेटली, म्हणजे त्यांचा रिवॉर्ड पुटअप करते, आजच त्यांचा रिवॉर्ड देणार आहे.